आमच्या सरकारने नेहमीच ही भूमिका घेतली आहे, कुठल्याही समाजाचं आरक्षण करून कुठल्याही समाजाला देणे योग्य होणार नाही. ओबीसीवर अन्याय करून मराठा समाजाला देणे योग्य नाही आणि मराठा समाजावर अन्याय करून ओबीसीला देणे योग्य नाही आहे. त्यामुळं मला असं म्हणायचं आहे की भारतीय जनता पार्टी ही खऱ्या अर्थाने ओबीसी आणि मराठा, एस सी, एस टी सर्वच समाजाच्या मागे उभी राहिलेली आहे. या ठिकाणी एवढंच सांगेल की काँग्रेस पार्टीची भूमिका स्पष्ट नाही आहे. काँग्रेस पार्टी अजूनही त्या ठिकाणी आपली भूमिका स्पष्ट करत नाही आहे. काँग्रेस पार्टीने आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. त्यांनी या आंदोलनाला सपोर्ट करताना त्यांची भूमिका काय, त्यांचं म्हणणं काय हे स्पष्ट केलं पाहिजे. नाना पटोले, त्यांचे नेते वडेट्टीवार, त्यांचे अध्यक्ष सपकाळ, राहुल गांधी यांनी स्पष्ट केलं पाहिजे की त्यांचं म्हणणं काय. शरद पवार साहेबांनी म्हणणं त्या ठिकाणी मांडलं पाहिजे. शेवटी इतकं मोठं आंदोलन सुरू असताना माननीय शरद पवार पाय साहेब शांत आहेत, त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. तिकडे राज्याचे वरिष्ठ नेते आहे काँग्रेसमध्ये पृथ्वीराज चव्हाण आहे, सुशीलकुमार शिंदे आहे, यांनी सांगितलं पाहिजे. आमची भूमिका तर मांडली की मराठा समाजाला न्याय देताना ओबीसीवर अन्याय करू नका आणि ओबीसीला न्याय देताना मराठा अन्याय करू नका, पण या ठिकाणी त्यांची भूमिका स्पष्ट होत नाही आहे.